येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. एकवीस नोव्हेंबर पासून तर सव्वीस नोव्हेंबर पर्यंत जो कालावधी चालणार आहे हा आहे षडरात्रोत्सव. षडरात्रोत्सव म्हणजे आपले कुलदैवत खंडेराय महाराज जे आहेत त्यांचा षडरात्री चालणार आहे. मणिमल्ल जे दैत्य होते, महादेवांचा एक अवतार म्हणजे खंडेराय महाराज आहे. खंडेरायांच्या रूपात येऊन त्यांनी त्यांचा वध केला होता आणि युद्ध जिंकले होते. त्या युद्धाची स्तुती जी आहे ती या ग्रंथामध्ये गायली गेलेली आहे. खूप सुंदर प्रकारे दिलेली आहे. या ग्रंथाचे पारायण आपल्या घरामध्ये नक्कीच या षडरात्रीमध्ये करायचं आहे. आपल्या कुलदेवांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहणं खूप महत्वाचं असतं. ज्या पद्धतीने आपण कुलदेवीची सेवा करतो त्या पद्धतीने कुलदेवांची सुद्धा सेवा आपल्या घरात घडणं खूप महत्वाचं असतं. तर षडरात्रीमध्ये नक्कीच एकतरी पारायण आपल्या घरामध्ये करा. हे पारायण करत असताना आपल्याला कुठले नियम पाळावे, हे पारायण कशा पद्धतीने करावं, ही संपूर्ण इन डिटेल माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवर देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलवरती भेट द्या. लिंक.